आप्पासाहेब, प्रभाग क्रमांक 8 मध्ये जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. काय नेमका प्रतिसाद आहे जनतेचा?
प्रतिसाद म्हणजे आपण कालच पाहिलं असेल की काल नगराध्यक्षांसह जवळपास 28च्या 28 नगरसेवकांच्या उमेदवारी अर्ज दाखल केला गेला आणि एक अभूतपूर्व असा प्रतिसाद Pachora शहरवासियांनी, तमाम माता भगिनी बांधवांनी त्या प्रचार रॅलीच्या संदर्भामध्ये, शक्ती प्रदर्शनाच्या रॅलीच्या संदर्भामध्ये प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी दिला. काल सगळं आटोपल्याच्या नंतर आपण स्वस्थ शांत न बसता लगेच कामाला सुरुवात करावी अशा पद्धतीच्या सूचना सगळ्याच नगरसेवकांना दिल्या गेल्या आणि पुन्हा आजपासून आपले आपले नगरसेवक ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, ज्यांची निवड नगरसेवकाच्या उमेदवार म्हणून केलेली आहे, अशा सगळ्या उमेदवारांनी आपल्या आपल्या प्रभागांमध्ये आता जोरदार असा प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांना सुद्धा आपल्या आपल्या परिसरामध्ये एक सुंदर असा प्रतिसाद जनतेच्याकडून मिळतोय. त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वास हा 100% वाढताना किंवा आत्मविश्वास आपल्याला त्या ठिकाणी जिंकण्याचा दिसतोय. आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये सकाळपासून 9 वाजेपासून रॅली चाललेली आहे आणि त्या रॅलीमध्ये या प्रभाग क्रमांक 8 मधले अधिकृत उमेदवार आदरणीय गणेश भीमराव पाटील आणि आदरणीय मीनाक्षीताई संजय एरंडे या दोघांची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि ती काल निश्चित झाल्यामुळे आज सकाळपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय आणि ते जनतेचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या 3 तारखेला 100% प्रचंड बहुमताने विजयी होतील असा मला विश्वास आहे.
Pachora नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार एरंडे मीनाक्षी संजय व गणेश भीमराव पाटील यांनी आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या प्रचार मोहिमेला जोरदार सुरुवात केली. Pachora शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील गाडगेबाबा नगरच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील महादेव मंदिरात कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत प्रचार नारळ वाढवून मोहिमेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. महादेवाच्या पूजनानंतर उमेदवारांनी प्रभागातील गाडगेबाबा नगर, भास्कर नगर, कैलास नगर, विष्णू नगर, ओंकार वाघ नगर, शेजवडकर नगर या भागात भव्य रॅली काढत मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. या रॅलीत Pachora भडगाव मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रचार रॅली दरम्यान उमेदवार गणेश पाटील व मीनाक्षी एरंडे यांनी नागरिकांशी भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण मतदारांनी केले. सगळ्यांना सोबत घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास करणार असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत आपला विजय निश्चित असल्याचेही ते म्हणाले.